मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदरसा छोटासा फार्महाऊससाठी अत्यंत उपयुक्त असा एक plot पाहणार आहोत. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्य डांबरी रस्ता टच या ठिकाणी त्र्याहत्तर गुंठेचा सुंदर मातीचा पूर्वी भातशेतीचा असणारा हा plot तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजचा आपला plot त्र्याहत्तर गुंठ्याचा असून डांबरी रस्ता टच या ठिकाणी ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती आजचा आपला हा plot तुमच्यासाठी उपलब्ध झाला आहे. तसेच मित्रांनो, पूर्ण मातीचा plot आहे, ज्यामध्ये तुम्ही आंबा, काजू, फणस इत्यादी कोकणी फळझाडे लावून या ठिकाणी सुंदर अशी बाग, स्वतःचा एक फार्म हाऊस, कोकणी वाडी बनवू शकता असा हा plot आहे. वाडी वस्ती जवळ असल्यामुळे तुम्ही इथे हमखास एक छोटासा फार्म हाऊस बनवू शकता. मित्रांनो, समोर पाहिला तर ह्या पूर्वी भातशेतीच्या मळ्या होत्या, पण भातशेती पडीक राहिल्यामुळे याच्यामध्ये थोडं जंगल आलं आहे. स्टेप बाय स्टेप हा plot तुम्हाला दिसेल. बहुतांश भागात सपाट आणि पूर्ण मातीचा plot आहे. डांबरी रस्ता टच plot आहे. आजच्या आपल्या plot ला तुम्हाला लाईट कनेक्शन घ्यायचं असेल तर फक्त दोन पोल या ठिकाणी लागू शकतात. आपल्या plot च्या जवळपास या ठिकाणी लाईट कनेक्शन आहे. पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोरवेल बनवावी लागेल. तसेच मित्रांनो, रस्ता आहे, लाईट जवळ आहे. तसेच वाडी शंभर मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटी दृष्ट्या हा plot तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे. सहजरित्या तुम्ही येऊ शकता आणि इथे राहू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला या plot चा समोरचा व्ह्यूही मिळणार आहे. निसर्गाने नटलेल्या डोंगर दऱ्यांचा व्ह्यू आपल्या plot पासून तुम्हाला समोर दिसणार आहे. हा plot पूर्ण मातीचा आहे, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी सर्व प्रकारची फळझाडे लावू शकता. इथे प्रामुख्याने काजू आणि आंबा या ठिकाणी चांगल्या प्रकारचा होईल असा हा plot आहे. मातीचा plot आहे. पूर्वीची भात शेती होती. तुम्ही या ठिकाणी शेतीचाही आधुनिकरित्या उपयोग करून उत्पन्न मिळवू शकता असा plot आहे. मित्रांनो, आजचा आपला हा भात शेतीचा त्र्याहत्तर गुंठेचा plot हा वर्ग एकचा असून क्लिअर सातबारा म्हणजे टायटल क्लिअर आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमचं छोटंसं फार्म हाऊस बनवू शकता. तुमच्या बजेटमधला plot आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून हा plot तुम्ही व्हिजिट करू शकता. सुंदर लोकेशनला सुंदर असा plot या ठिकाणी आज तुम्हाला पाहायला मिळतो आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी ह्या त्र्याहत्तर गुंठे प्लॉटची किंमत मालकांनी टोटल प्लॉटची किंमत अठरा लाख रुपये सांगितली आहे. नक्कीच तुम्हाला बजेटमध्ये परवडणारा असा आपला plot आहे. डांबरी रस्ता टच plot या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसेच आपल्या प्लॉटपासून लाईट कनेक्शन या ठिकाणी जवळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लाईट कनेक्शन साधारणतः एक ते दोन पोल टाकून या ठिकाणी घेता येईल. थ्री फेज लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तुम्हाला या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल करावी लागेल. तर नक्कीच तुम्ही जर छोटासा plot असा वाडी वस्तीजवळ शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटचा तुम्ही वापर स्वतःच्या फार्म हाऊससाठी सुद्धा करू शकता. असा हा plot आहे. तर मित्रांनो, plot आवडला असल्यास दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर या प्लॉटला व्हिजिट करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ आवडल्यास त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.